श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. हा संदेश म्हणूनच स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही नक्की ऐकावा. बाळा, आज सर्व गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत. तू थकून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चाललेले आहेत, सगळे रस्ते बंद होत चाललेले आहेत, तुझी सग तुला सगळीकडे अंधार दिसू लागला आहे. बाळा, घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. मी तुला तुझ्या प्रत्येक अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवणार आहे. कोणतीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. वेळेच्या आधी कोणतीच गोष्ट होत नसते. म्हणूनच बाळा, तू हार मानू नकोस. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येणार आहे ज्याची तू आशा सोडलेली आहेस. बाळा, तू निराश होऊ नकोस. तुझ्या माणसाने तुझी साथ सोडलेली आहे, त्यांनी तुला धोका दिलेला आहे. पण बाळा, तू घाबरू नकोस, कारण की तू एकटा नाहीस. मी सदैव तुझ्या बरोबर आहे. बाळा, कोणी तुझ्याबरोबर असो या नसो, पण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. माझी शक्ती सदैव तुझे रक्षण करणार आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा कितीतरी पट तुला जास्त आता मिळणार आहे. फक्त यासाठी बाळा, तू संयम ठेव, हार मानू नकोस. माझ्यावर विश्वास ठेव. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुझा कठीण काळ आता संपलेला आहे. लवकरच आनंदाचा काही क्षण तुझ्या जीवनामध्ये येणार आहेत. त्या येणाऱ्या आनंदाच्या क्षणांसाठी तू आता तयारीला लाग. माझ्यावरची श्रद्धा ढळू देऊ नकोस. परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास ठेव. तुला कठीण काळात पुढे नेणार नेणारा फक्त मीच आहे. जीवनामध्ये कधी चढ उतार येत असतो. अशा काळामध्ये मनावरती नियंत्रण ठेवून सदाचाराचे आचरण करावे लागते. चुकीच्या गोष्टीमागे कधी धावू नका. चुकीच्या लोकांची साथ कधी देऊ नका. नेहमी सदाचाराचे आचरण ठेवा. अडल्या नडल्यांना नेहमी मदत करत चला. परमेश्वरी शक्तीवर विश्वास कधीच ढळू देऊ नका. नेहमी आपले मन प्रसन्न आणि भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ राहू द्या. परमेश्वरापेक्षा कधीच मोठे होण्याचा प्रयत्न करू नका. आधी आणि अंत फक्त आणि फक्त परमेश्वरच आहे. आपण फक्त परमेश्वराचा एक अंश मात्र आहोत, या गोष्टीचा कधीच विसर पडू देऊ नका. एक दिवस आपल्याला परमेश्वरी शक्तीमध्ये विलीन व्हायचे आहे.